रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी शिवरंजनी रागातील गोड असे गवळण घेणार आहोत. जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड रे. थोडीशी मिश्र आहे, परंतु मुख्य राग जो आहे तो शिवरंजनी आहे. सगळ्यांना माहितीच आहे शिवरंजनीची रागाची, परंतु मी पुन्हा एकदा आरोह आणि अवरोह सगळ्यांच्या माहितीसाठी देत आहे. तर पाहूया शिवरंजनी राग. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा, सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. त्रिकोण करावा मागे सांगितलेला आहे. सा रे सा सा रे ग रे सा सा रे ग प ग रे सा सा रे ग प ध प ग रे सा सा रे ग प ध सा ध प ग रे सा सा रे ग प ध सा ध प ग रे सा सा रे ग प ध प ग रे सा सा रे ग प ग रे सा सा रे ग रे सा सा रे सा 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 ध सा सा ध प ध सा सा ध प ग प ध सा सा ध प ग रे ग प ध सा सा ध प ग रे सा रे ग प ध सा सा ध प ग प ध सा सा ध प ध सा सा ध सा सा. अशा प्रकारे प्रत्येक रागाचा त्रिकोण करावा. आता आपण प्रत्यक्ष या ठिकाणी गवळण कशी आहे ती पाहूया. जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड रे, जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड. कृष्णा तुझी काना तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे, कृष्णा तुझी काना तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे, कृष्णा तुझी काना तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे. जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड रे, जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड. कृष्णा तुझी काना तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे, कृष्णा तुझी काना तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे, कृष्णा तुझी काना तुझी.
हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे. यमुनेच्या पाण्या जाता दृष्टी पडली सहज रे. यमुनेच्या पाण्या जाता दृष्टी पडली सहज रे. विसरले देह भान वासनेचे बीज रे. विसरले देह भान वासनेचे बीज रे. जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड रे. जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड. कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे. कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे. कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे. घरी सासू सासऱ्याचा जाच मला भारी. घरी सासू सासऱ्याचा जाच मला भारी. सासू मोठी भांडखोर मज पायी बरी. पतीलाही राग येतो जीव माझा जाईना. पतीलाही राग येतो जीव माझा जाईना. जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड रे. जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड. कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे. कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे. कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे. पतिव्रता नेम माझा ढळला रे सारा. तुझ्या पायी संसार झाला पाठमोरा. तुझ्या पायी संसार झाला पाठमोरा. एका जनार्दनी साऱ्या चुकल्या येर धारा रे. एका जनार्दनी साऱ्या चुकल्या येर धारा रे. आ आ आ आ आ आ सा रे ग प ग रे रे ग प ध प ग ग प ध सा ध प प ध सा रे सा ध ध सा ध प ग रे सा ग ग प ध सा ग ग प ध सा ग ग प ध सा. एका जनार्दनी साऱ्या चुकल्या येर धारा रे, एका जनार्दनी सा सा रे ग प ग रे रे ग प ध प ग ग प ध सा ध प प ध सा रे सा ध ध सा ध प ग रे सा ग ग प ध सा ग ग प ध सा ग ग प ध सा. एका जनार्दनी साऱ्या चुकल्या येर धारा रे. आ आ आ आ सा सा ध प ग रे सा रे ग सा रे ग प प ग ध प सा ध सा प ध सा रे ध सा प ध सा रे ग रे सा रे ग ग रे सा प ध रे सा. एका जनार्दनी साऱ्या चुकल्या येर धारा रे, जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड रे, जाऊ दे रे कमल नयना वाट माझी सोड. कृष्णा तुझी काना तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे, कृष्णा तुझी काना तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे, कृष्णा तुझी काना तुझी हरी तुझी मुरली पाहिली मी आज रे, पाहिली मी आज रे, पाहिली मी आज. आ आ आ. नमस्कार. नोटेशन सोपं आहे. त्याच्यातली तान आणि आलाप हे मी तुम्हाला प्रथम शिकवतो आणि मग नंतर नोटेशनचं आपण पाहूया. कारण तान जी आहे ती दादऱ्याच्या अंगाने आहे, नेहमीप्रमाणे तान नाही. ती वेगळी तान जी रेग्युलर असते ती 4 बीट असतात, हिच्यामध्ये असे 3-3 बीटने पुढे जाते. म्हणून तुम्ही प्रत्यक्ष तालावर आणि माझ्याकडून समजून घ्या. हे पहा, पाचव्या मात्रेपासून आहे. 1 2 3 4 इथं सुरू आहे. 1 2 3 4 5ला चालू करायची.
सा रे ग प ग रे रे ग प ध प ग ग प द सा द प प द सा रे सा the the सा द प ग रे सा ग ग प द सा ग ग प द सा ग ग प द सा एका जना धनी साऱ्या चुकला येर झारा रे. आलं 5 पासून आहे, पुन्हा एकदा म्हणून दाखवतो. सा रे ग प ग रे रे ग प ध प ग ग प द सा द प प द सा रे सा the the सा द प ग रे सा ग ग प द सा ग ग प द सा ग ग प द सा एका जना धनी साऱ्या. सोपी आहे, टाळ घेऊन रियाज करावा, अवघड काही नाही. आता आलाप जो आहे तो थोडासा मोठा आहे, तो सुद्धा आपण पुन्हा एकदा घेऊया, म्हणजे तुम्हाला गवळण गाताना काही अडचण येणार नाही. ही 5 पासून आहे. 1 1 2 3 4 इथे चालू होती. सा सा ध प ग रे सा रे ग सा रे ग प प ग ध प ध सा प ध सा रे ध सा प ध सा रे ग रे सा रे ग ग रे सा प ध रे सा. एका जना धनी साऱ्या चुकल्या येर झारा रे. सा ध प ग रे सा रे ग सा रे ग प प ग ध प सा ध सा प ध सा रे ध सा प ध सा रे ग रे सा रे ग ग रे सा प ध रे सा. एका जना धनी साऱ्या चुकल्या येर झारा रे. अशा प्रकारे सोपं आहे. थोडीशी तान मात्र वेगळी असल्यामुळे टाळावर तुम्हाला वाजवून दाखवतो. सोपं आहे. 1 2 3 4. सा रे ग प ग रे रे ग प ध प ग ग प ध सा ध प प ध सा रे सा ध सा ध प ग रे सा ग ग प ध सा ग ग प ध सा ग ग प ध सा एका जना. आता आलाप दाखवतो. आलाप बी 5 पासून आहे. धिन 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 धिन. सा सा ध प ग रे सा रे ग सा रे ग प प ग ध प सा ध सा पद सा रे ध सा पद सा रे ग रे सा रे ग ग रे सा पद रे सा एका जना धनी. अशा प्रकारे टाळावर मुद्दाम दाखवलं की त्याच्यातलं आपल्याला गवळण म्हणताना सुलभ जावी हा त्यातला मुख्य उद्देश आहे. आता मी या ठिकाणी थोडं थोडं तुकडे, आपली नेहमीची पद्धत आहे, तुकडे जोडायचे किती अवघड असले तरी काही अडचण येत नाही. पहा, जाऊ दे रे कमल नयना पद साध सा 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 सा, जाऊ दे रे कमल नयना पद साध सा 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 सा. ओके. वाट माझी सोड रे पद सागरे रे रे, वाट माझी सोड रे पद सागरे रे रे. अशा प्रकारे. आणि ते दुसरं वाट माझी सोड रे ते थोडंसं वेगळं आहे, नोटेशन म्हणून दाखवतो. आता दुसरं जाऊ दे रे कमल नयना इथपर्यंत सेम आहे. पुढं वाट माझी सो रे सा रे सा रे सा ध प ग रे ग सा, वाट वाट माझी सो रे सा रे सा ध प ग रे ग सा. ओके. आता पुढे जागच्या जागेवरच आहे. कृष्णा तुझी काना तुझी हारी तुझी, एकच जागच्या जागेवर. हा, रे ग रे सा रे ग रे सा रे ग रे सा. ओके. कृष्णा तुझी काना तुझी हारी तुझी, जागच्या जागेवर. कृष्णा तुझी काना तुझी हारी तुझी मुरली. आता इथे शुद्ध गंधार घ्यायचा. रे रे ग पाहिली मी आज रे, रे ग रे सा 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 पा पा मुरली रे रे ग, शुद्ध गंधार रे रे ग मुरली पाहिली मी आज रे, रे ग रे ग सा सा. पुढेही तसंच आहे सेम. कृष्णा तुझी काना तुझी हारी तुझी इथपर्यंत. धनी दप धनी दप धनी दप. आता मुरलीला मुरली ध धनी मुरली ध धनी पाहिली मी आज रे, धनी ध प प प प पाहिली मी आज रे, धनी ध प प प प. ओके. आणि शेवटचा जो तुकडा आहे अंतऱ्यामध्ये तो आपण पहिले म्हटलं तसंच आहे, काही बदल नाही, फक्त अंतरा वरच्या स्वरामध्ये आहे. कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी सेम, रे ग रे सा रे ग रे सा रे ग रे सा सेम आहे. पाहिली मी पा, पुढचं पाहिली मी, कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी मुरली रे रे ग, शुद्ध गंधार ना, रे रे ग रे पाहिली कृष्णा तुझी कान्हा तुझी हरी तुझी मुरली. पुढचं पाहिली मी आज रे, रे ग रे सा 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 पाहिली मी आज रे, रे ग रे सा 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 सा. ओके, मला वाटतं लक्षात आलं असेल. आणि पुढचं काही सोपंच आहे सगळं आणि रिपिटेशन आहे. यमुनेच्या पाण्या जाता प प प प प ध ग ग, यमुनेच्या पाण्या जाता प प प प प ध ग ग. ओके. यमुनेच्या पाण्या जाता दृष्टी पडली सहज रे, रे ग रे ग रे ग सा सा, दृष्टी पडली सहज रे, रे ग रे ग रे सा सा सा. आणि मग पुढचं जे आहे विसरलो देह भान, पहिल्यासारखंच आहे. विसरलो देह भान पद साध सा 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 सा, विसरलो देह भान वासनेचे बीज रे पद सागरे रे रे. सोपं आहे काय, वासनेचे बीज रे. बाकी पुढे सांगितल्याप्रमाणे सगळंच आहे. आता घरी सासू सासऱ्याचा जाच मला भारी, घरी सासू सासऱ्याचा सा प प प ग ग रे सा, घरी सासू सासऱ्याचा सा प प प ग ग रे सा, घरी घरी सासू सासऱ्याचा जाच मला भारी, सारी ग रे सा सा, जाच मला भारी. काय पुढचे तसंच आहे. सासू मोठी भांडखोर मन पाहिजे.
बरी. सेम नोटेशन आहे. आणि पतीलाही राग येतोय वरच्याप्रमाणे. पतीलाही राग येतो, सा पद साध सा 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 सा, जीव माझा जाईना पद सागरे रे रे, नेहमीप्रमाणे. आणि मग पुढचं तसंच आहे. पतिव्रता नेम माझा ढळला रे सारा, ते बी असंच आहे. पतिव्रता नेम माझा ढळला रे सारा. पुढं तुझ्या पायी संसार झाला पाठमोरा, सेम वरच्याप्रमाणे आहे. आणि एका जनार्दनी वरतीच आहे, वरती दिलेलंच आहे. एका जनार्दनी साऱ्या पद साध सा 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 सा, एका जनार्दनी साऱ्या चुकल्या येर धारा रे, पद सागरे रे रे, चुकल्या येर धारा रे. आणि मग पुढं नेहमीप्रमाणे आहे. व्हिडिओ 2, 4, 5 वेळा ऐकली तुम्ही, 10 वेळा ऐकली तर मग सर्व काही सुलभ आहे. मला वाटतं तुम्हाला समजलं असेल चांगलं. या ठिकाणी चॅनल आवडले तर सबस्क्राईब करा, अभंग गवळण आवडली तर कॉमेंट्स द्या आणि लाईक करा. रामकृष्ण हरी.